नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आधीच मार्केटचा चाललेला गोंधळ आणि त्याच्यात माझ्या व्हिडिओचा सकाळी झालेला गोंधळ, या दोन्ही गोंधळाचा ताण सहन करावा लागला तुम्हाला सगळ्यांना. त्याबद्दल आधीच दिलगिरी व्यक्त करते, तुमची माफी मागते. पण आत्तापर्यंत मी व्हिडिओ करायला लागल्यापासून असं कधी झालं नव्हतं की आवाजच ऐकू येत नाही. नेहमी आपण अगदी स्वयंपाक करायला लागलो तरीसुद्धा डूज अँड डोंट्स म्हणजे काय करायचं आणि काय करायचं नाही हे डोक्यात ठेवूनच प्रत्येक गोष्ट करत असतो. आता मी आजपासून एक नियम लावून घेतला आहे, व्हिडिओ पूर्ण झाला की मीच आधी ऐकू येतो की नाही तो पाहणार आणि मगच पाठवणार. हा नियम माझ्या यादीमध्ये मी ॲड करून घेतला आहे. हा माझाही पहिलाच अनुभव आहे, तर चुकांची दुरुस्ती नक्कीच केली पाहिजे. म्हणजे मी नेहमी म्हणते, पहिल्यांदा होते ती चूक, पुन्हा जर तेच घडलं तर तो गुन्हा ठरतो. म्हणून आपण चुकीची पुनरावृत्ती पुन्हा केली नाही तर आपलं आयुष्य सुधारतं. हा माझा खूप वर्षापासूनचा नियम आहे आणि तो मी ह्याच्यानंतर नक्की पाळेन की प्रत्येक वेळेला आधी व्हिडिओ मला ऐकू येतो की नाही ते पाहीन आणि मग तुम्हाला पाठवेन. आज मार्केट व्होलटाईलही होतं, अगदीच नॅरो रेंजमध्ये कन्सॉलिडेटही होत होतं. सुरुवातीला फक्त व्हिएतनाम, बांगलादेश यांना टॅरिफ लावले असल्यामुळे त्यांचा माल महाग पडेल आणि आपल्या टेक्स्टाईल कंपन्यांना उत्तेजन मिळेल म्हणून सुरुवातीला टेक्स्टाईल कंपन्या तेजीत होत्या. नंतर मग त्यांच्याही किमती ओसरू लागल्या. ज्यांनी उशिरा खरेदी केला असेल इंट्राडेसाठी त्या लोकांना त्यामध्येही लॉस झाला असेल. पण ट्रेड करण्यासारखं मार्केट नव्हतंच मुळी. म्हणजे 5 पावलं पुढे जायचं आणि 4 पावलं पाठीमागे यायचं, त्याच्यामध्ये ट्रेड काय होणार? सगळे स्टॉप लॉसेस ट्रिगर होण्याचंच काम होतं. बाकी काहीही अशा मार्केटमध्ये ट्रेड होत नाही.
कंटेनर कॉर्पोरेशनचे अपडेट्स आले. 11.3% त्यांचं एकंदर व्हॉल्यूम वाढलं. डोमेस्टिक व्हॉल्यूम त्याच्यात 9% वाढलं आणि एक्सपोर्ट इम्पोर्ट 12% झाले. रेलटेलला सेंट्रल वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशनकडून 96 कोटीची ऑर्डर मिळाली. लोढाने डिबेंचरच्या मदतीने 300 कोटी रुपये उभे केले. याचा कूपन रेट 7.96%. आता कूपन रेट म्हणजेच व्याजाचा दर तुम्ही गृहीत धरा, पण डिबेंचरवरचं जे व्याज असतं त्याला आपण कूपन रेट म्हणत असतो. सेबीने वायदे बाजाराबाबतीत नियम कडक करेल आणि त्याचा परिणाम व्हॉल्यूमवर होईल म्हणून CDSL, Bombay stock exchange म्हणजे BSE, MCX, angel हे सगळे कॅपिटल मार्केटच्या संबंधातले शेअर आज मंदीत होते. PC jewellers हा शेअर सर्व्हेलन्स खाली टाकलाय म्हणून त्याच्यातही मंदी होती. अडाणीने 12,600 कोटीची अनकंडिशनल ऑफर इन्सॉल्वन्सी प्रोसिडिंगच्या संबंधात दिली आहे JP असोसिएटच्या, म्हणून JP असोसिएटचाही शेअर तेजीत होता, JP पॉवरचाही शेअर तेजीत होता. ओमॅक्स 450 एकरमध्ये ते टाउनशिप डेव्हलप करणार आहेत. यामध्ये रेसिडेन्शियल, कमर्शियल, एज्युकेशनल आणि हेल्थकेअर असे वेगळे झोन असतील. ही टाउनशिप ते इंदूर इथे डेव्हलप करणार आहे. त्यातून त्यांना 2500 कोटी रेव्हेन्यू मिळेल. मेघना इन्फ्राकॉम 37 कोटीचं रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी त्यांनी डील केला आहे. हे रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट सांताक्रूझला केलं जाईल. 28,000 स्क्वेअर फूट एवढ्या एरियामध्ये हे प्रोजेक्ट केलं जाईल. अडाणी पॉवरनी 600 मेगावॅट विदर्भ पॉवरचं ॲक्विझिशन पूर्ण केलं.
टोटल कपॅसिटी अदानी पॉवरची आता 18,150 मेगावॅट एवढी झाली. म्युच्युअल फंडाच्या नॉर्म्समध्ये सेबी काही रिलॅक्सेशन देईल असा एक अंदाज मार्केटचा आहे आणि म्हणून AMC shares आज तेजीत होते. Nippon life AMC, HDFC AMC असे शेअर आज तेजीत होते. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की एकच बातमी मार्केटमध्ये 4-4 5-5 वेळेला येते, तर शेअर मात्र 4-5 वेळेला काही त्याच्यावर रिॲक्ट होत नाही. एकदा ऑर्डर मिळाल्याची येते, एकदा ती पूर्ण करायला सुरुवात केलेल्याची येते, एकदा LOA मिळाला आहे, एकदा LOI मिळाला आहे, एकदा MOU केला आहे. तऱ्हेतऱ्हेच्या पण एकाच ऑर्डरच्या संबंधातल्या बातम्या असतात. त्यामुळे तुम्ही लक्ष द्या की ही बातमी आधी आली आहे का, आणि आधी आली असेल तर शेअर रिॲक्ट झालेला आहे, पुन्हा त्या शेअरमध्ये रिॲक्शन येणार नाही. एकाच बातमीसाठी 10-10 वेळेला शेअर रिॲक्ट होत नाही. जर समजा ती ऑर्डर पूर्ण केली तर मात्र त्या क्वार्टरमध्ये त्या ऑर्डरचा जो काही प्रॉफिट रेव्हेन्यू त्या कंपनीला मिळणार असतो तो समाविष्ट होतो. म्हणून शेवटी एकदा रिझल्टच्या वेळेला त्या रेव्हेन्यूमध्ये त्याचा समावेश असतो, पुन्हा पुन्हा रिॲक्शन येत नाही, हे मात्र लक्षात घ्या. 12 आणि 13 तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. शनिवारी सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4, तसंच रविवारी सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4. 12 ते 1 ही जेवणाची सुट्टी असेल, त्यावेळेला तुम्ही टिफिन घेऊन यायचा आहे आणि रेल्वे स्टेशनजवळ कोर्सचं ठिकाण आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. नमस्ते.